In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way.
Welcome to Shital's corner.
With us
Hello friend, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत शेवग्यांच्या पानांची भाजी. अगदी सोपी पद्धत आहे. तर पाहूया शेवग्यांच्या pananchibhaji कशी बनवायची ती. शेवग्याची पानं नेहमी कवळीच असली पाहिजेत. कवळी असल्यामुळे ती भाजी पटकन शिजते व चवीलाही छान लागते. त्यामुळे भाजी ही कवळी असावी. ती छान देठांपासून वेगळी करून घेतलेली आहे. तर ती प्रथम आता एका पातेल्यामध्ये टाकून धुवून घ्यायची आहे. एक दोनदा छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता त्यामध्ये पाणी टाकून ती एक उकळी काढून घ्यायची आहे. तर एक उकळी काढल्यामुळे त्याच्यातील जे पानाला चिकटलेली धूळ घाण असते ती जाण्यास मदत होते. अगदी जास्त शिजवून घ्यायची नाही, अगदी एकच उकळी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही भाजी धुवून झालेली आहे व आता ती शिजत ठेवलेली आहे. तर जास्त शिजवायची नाही, अगदी थोडीशी ही उकळी करून घ्यायची आहे, कारण ही भाजी कवळीच आहे, त्यामुळे जास्त शिजवावी लागणार नाही. आता उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि चाळणीच्या साहाय्याने ती भाजी वेगळी करून घ्यायची आहे. पाणी निथळून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे ही भाजी ही छान कोरडी करून घेतलेली आहे. तर आपण आता फोडणी करून घेणार आहोत. फोडणी करण्यासाठी 2 ते 3 चमचे मुगडाळ ही आधीच भिजत घालायची आहे, म्हणजे आपली भाजी टाकत असताना ती भाजी पटकन तयार होते, जास्त वेळ लागत नाही. गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल साधारणपणे 2 ते 3 पळी टाकायचे आहे. छोटी 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. लगेचच तेल कडल्यानंतर जिरे मोहरी टाकून छान तडतडू द्यायचं आहे. तर या ठिकाणी एक कांदा बारीक चिरलेला, 2-3 लसणाच्या पाकळ्या छान चेचून घेतलेल्या आहेत. चेचून घेतल्यामुळे छान भाजीला वास येतो याचा. आणि 2 ते 3 बारीक चिरलेल्या मिरच्या यामध्ये टाकायच्या आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोही टाकू शकता. तर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. जर जास्त कांदा आवडत असेल भाजीमध्ये तर तुम्ही आणखीन एक कांदा ॲड करू शकता यामध्ये. तर छान हे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांद्यालाही टेस्ट येण्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ यामध्ये टाकायचं आहे. असे केल्यामुळे कांदा लवकर शिजतोही व याला टेस्टही छान येते. तर आता उकळून घेतलेली ही भाजी शेवग्याची आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला हिरव्या मिरचीऐवजी घरची कांदा लसूण चटणी जर तुम्हाला घालायची असेल तरीही तुम्ही यामध्ये वापरू शकता. 2-3 चमचे मुगडाळ आपण आधीच भिजत घातलेली होती ती यामध्ये टाकलेली आहे. चिमूटभर हळद टाकून छान हलवून घ्यायचं आहे. जर यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तरीही तुम्ही टाकू शकता. तर परत चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान हलवून ती भाजी झाकण झाकून शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून चेक करायचे आहे की आपली डाळ शिजलेली आहे का. डाळ जर शिजली असेल तर समजायची आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, पण जी आपण डाळ टाकलेली आहे ती शिजण्यास थोडासा वेळ लागतो. त्यामुळं आता आपली भाजी छान शिजलेली आहे. तर आता एका डिशमध्ये काढून घेऊया व छान सर्व करूया. तर ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. अगदी साधी सुधी भाजी, अगदी पौष्टिक अशी भाजी तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही recipe नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये. Thank you.